हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती. सकाळचं सगळं आवरून मी धनुषला स्कूलमध्ये सोडून आले आणि आल्याच्यानंतर मग कामं करायला घेतली. गेले 5-6 दिवस झालं मी नुसताच आळस करत होते, म्हणजे सकाळची कामं काही लवकर आवरतच नव्हते. पण आज म्हटलं काहीही करून आपण कामं आवरायला घेऊयात, जेणेकरून कामं जी पेंडिंग आहेत ती पण आपली होऊन जातील. आणि आजचा दिवस माझा खूप छान गेला, कारण मी दिवसभर आज कामच केली. थोडा वेळ आराम पण झाला. तर रात्री भाज्या आणल्या होत्या आणि मी काही धुवून वगैरे ठेवल्या नव्हत्या आणि टोमॅटो ना एकदम कडक आहेत, म्हणजे ह्यांना जसे खायला आवडतात ना तसे आहेत. तर मी म्हटलं नको धुवून ठेवायला, कारण ते काय करतात चिरायच्या टायमिंगला त्यांचं ते धुवून घेतात, मग भाजीला तर काही वापरायचं नव्हतं. आणि जेव्हा कधी वापरेल तेव्हा म्हटलं धुवून घेता येईल. मग तसेच तसे मी ठेवून दिले टोमॅटो भरून. आणि 1 किलो आणले होते आणि छोटे छोटेच आणले होते, त्याच्यामुळे जास्त बसले होते किलोमध्ये. आणि मग ते डब्यामध्ये भरून ठेवले. खूप दिवसातून आलं आणलं होतं. आता काय होतं माहिती आहे का, आलं आणायचं विसरूनच जाते मी, म्हणजे भाजी आणायला गेले ना की लक्षातच राहत नाही की आलं आपल्याला घ्यायचं आहे. काल जरा जास्तच आलं घेऊन आलं, ते डब्यामध्ये भरून ठेवलं. आणि असं वाटलं की रात्रीच्या रात्री जर आपण भाज्या धुवून ठेवल्या असत्या ना फ्रीजमध्ये तर कदाचित चांगल्या राहिल्या असत्या. कढीपत्ताना पूर्ण सुकून गेला होता. म्हणजे कसं आहे, मी तर रात्री काहीच फ्रीजमध्ये ठेवून दिलं नव्हतं, तसंच वरच्यावर ठेवून दिलं होतं. ते सगळं डब्यांमध्ये पॅक करून घेतलं. आणि हिरव्या मिरच्यांना मला खूप दिवस टिकतात, म्हणजे आणल्या ना तर 15-20 दिवस तर काही आणायची गरज लागत नाही, कारण मग मी अशा मस्त स्टोअर करून ठेवते. आणि लास्ट टाईम काय झालं, देठ काढून ठेवलंच नव्हतं, त्याच्यामुळे त्या मिरच्यांना टिकल्या, पण मग थोड्याशा खराब झाल्या होत्या, म्हणून मी आज त्या सगळ्या टाकून दिल्या. नाहीतर मग मी थोड्या थोड्याशा त्याच वापरत होते, कारण जास्त पण नव्हत्या खराब झालेल्या, सुकल्या वगैरे अजिबात नव्हत्या. मग मी आज काय केलं, मिरचीचे देठ काढून ठेवले, जेणेकरून त्या चांगल्या राहतात. आणि हे डबे जर तुम्हाला घ्यायचे असतील ना तर मी तर सांगते तुम्ही नक्कीच घ्या म्हणून, कारण खूप हेल्पफुल आहेत. फ्रीजमध्ये काय जास्त जागा वगैरे आटत नाही आणि आपल्या भाज्या ज्या आपण ठेवतो ना ते एकदम छान स्टोअर होऊन राहतात. आणि फ्रीजमध्ये पण अशी गचमट होत नाही, आपल्या व्यवस्थित राहतात ते, म्हणजे डबे तरी व्यवस्थित बसतात असं मला म्हणायचं आहे. कारण माझा फ्रीज तर खूपच छोटा आहे, खूप छोटा म्हणजे बऱ्यापैकी आहे मोठा, पण तरी पण मला छोटाच वाटतो. आणि मग त्याच्यामध्ये मी सगळं असं मस्त सगळं डब्यांमध्ये ऑर्गनाईज करून ठेवते. मी ना ह्याच्या आधी जेव्हा धायरीत राहायचे ना तेव्हा सारखं प्लास्टिक प्लास्टिक गोळा केलं होतं आणि ते छान छान डबे अजून पण माझ्याकडे आहेत. मग त्याच्यामध्ये पण मी काही वस्तू फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. दुपारच्या जेवणासाठी धनुष आणि मीच होतो, कारण ह्यांना मी आज सकाळी टिफिन दिला नव्हता. आणि मग काय बनवायचं म्हणून आता रोज रोज काय दोघांसाठी बनवायचं, मला खूप कंटाळा येतो. आणि काही ना काहीतरी पण बनवायलाच लागतं भुकेसाठी. म्हणून मी आज छोट्याशा भुकेसाठी आमच्यासाठी खिचडी भात बनवला होता, जो की धनुषला खूप आवडतो. पण त्याने आज खाल्लाच नाही, का काय माहिती, कारण त्याला आज टिफिनला पण मी आज वेगळं काहीतरी दिलं होतं, त्याने त्याचं पोट भरलं होतं आणि आल्यानंतरनं पण तो तेच खात बसला होता. त्याच्यामुळे त्याला काय खिचडी भात आवडला नाही. फक्त खिचडी भात कसा खायचा, आणि त्याला पापड पण आवडतो आणि मला काय पापड आवडत नाही, तरी पण मग माझ्यासाठी एक भाजला. तुम्हाला कसा पापड आवडतो, तळलेला का भाजलेला, नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही आता कमेंट करायचं पण विसरून जाताय, तर लाईक करायचं ते पण सांगावं लागते, कमेंट करायचं ते पण सांगावं लागते. तर प्लीज असं करू नका, छान छान कमेंट पण करा, म्हणजे मला अजून छान वाटेल व्हिडिओ बनवायला. तर इथं छान असा खिचडी भात तयार झाला होता. मी थोडीशी नाराज झाले, कारण थोडंसं खिचडी भातामध्ये पाणी जास्त झालं होतं माझ्याकडून, पण ठीक आहे, मिक्स केल्यानंतर ना ते व्यवस्थित होऊन गेलं. पण मस्त खिचडी भात खूप टेस्टी झाला होता. पण मला काय ना आता दुपारची भूकच लागत नाही, म्हणजे पाणीच पिणं जास्त होतं, त्याच्यामुळे ना भूकच लागत नाही, म्हणून मी थोडासाच भात खाल्ला. आणि खिचडी भात असल्यानंतर ना मला लोणचं लागतं म्हणजे लागतंच. एक मटकीची भाजी आणि खिचडी भात, त्याशिवाय मला ते दोन पदार्थ जातच नाहीत, म्हणजे विदाऊट ह्याच्याशिवाय, लोणच्याशिवाय. आणि लोणचं जर खाल्लं ना ह्या दिवसामध्ये म्हणजे लगेच माझा घसा पकडतो. आता आज पण थोडंसं लोणचं खाल्लं तर लगेच त्रास सुरू झाला. खिचडी भात आणि पापड वगैरे घेतलं सगळं ताट वाढून आणि म्हटलं धनुषला पण चारता चारता मी पण खाईल, कारण त्याला एकत्र जेवण करायला खूप आवडतं. जेव्हा मी त्याला एकट्याला चारते ना तेव्हा त्याला खायचं नसतं, पण जेव्हा आम्ही मिळून सगळेजण खातो ना तेव्हा त्याला खूप आनंद होतो. आणि मग आनंद घेत घेत मस्त आम्ही दोघांनी पण जेवण केलं. आणि मुलांचं कसं असतं ना, जर TV दिला, मोबाईल दिला ना तरच त्यांना पोट भरून जेवण करायचं असतं, अदरवाईज नाही. धनुषला पण मोबाईलची सवय मोडली आहे, पण TVची अजून आहेच. त्यांनी पिन काढून ठेवली होती, पण मी आज जोडली, म्हटलं जाऊ दे बघू देत, खाणं पण होईल आणि थोडासा खेळेल पण, म्हणून मग TVचे पिन जोडून ठेवली आणि माझी कामं करायला घेतली. एवढी ढिगारा भरून भांडी घासली होती. खूप भांडी पडतात आजकाल, म्हणजे त्याला मापच नाही आहे. दिवसातून अशी 2-3 वेळा तर भांडी घासणं होतेच. ती भांडी सगळी घासून ठेवली आणि पिठाचे डबे घासायचे होते. काल बाजरीचं ह्याचं सॉरी काल गव्हाचं पीठ दळून आणलं आणि पण डबाच क्लीन केलेला नव्हता, म्हणून मी भरून ठेवलं नाही. म्हटलं की जेव्हा डबा क्लीन करेल ना तेव्हाच भरून ठेवेल, नाहीतर काय होतं आपण तसंच पीठ परत त्याच्यामध्ये भरतो आणि डबा पण खराब होतो. मी ना जास्तीत जास्त काळजी घेते, म्हणजे डबे वगैरे खराब होणार नाहीत असं करून. पण काय काय माहिती मला सवयच लागली पीठ भरून ठेवायच्या आधी डबे वगैरे वॉश करायचे छानसे, मग त्याच्यामध्ये पीठ भरून ठेवायचं. आता हे किचन हे छोटं असल्यामुळे तर भांडी घासायला थोडासा त्रास होतो, म्हणजे जेव्हा मोठी भांडी घासते ना त्यावेळेस थोडासा त्रास होतो, पण तसंच कसं तरी ॲडजस्ट करून ठेवावं लागतं. म्हणून मी जी भांडी घासली होती ना ती मागं गॅस ओट्यावरती ठेवून दिली. इथलं सगळं रिकामं करून घेतलं, जेणेकरून मी डबे धुवून ना तिथं सुकवण्यासाठी ठेवेल, म्हणजे एक जोपर्यंत धुते तोपर्यंत झाल्यानंतर ना मग गॅस ओट्यावरतीच ठेवून देणार होते, कारण तिथं पण बरीचशी गडबड होते. किचन ट्रॉलीमधलं पण आज थोडंसं सामान काढायचं होतं आणि किती जरी क्लीन केलं ना तरी धूळ बसायची ती बसतेच. असं मला माझ्या मनाला असं वाटतं की थोडासा तरी पाऊस पडून या, म्हणजे पडून जावा थोडासा तरी पाऊस, म्हणजे काय होईल, जी उडलेली माती आहे ना ती खाली बसेल. माझ्यासारखं तुम्हाला पण असं वाटतंय का? तुम्ही पण आत्ताच उन्हाळ्याला कंटाळलाय का? नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मी पटपट असं क्लीन करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते.
मला ना भांडी घासायला खूप आवडतात, खूप म्हणजे खूप. फक्त त्याच्यासाठी ना घासणी चांगली पाहिजे आणि लिक्विड पण चांगलं पाहिजे. मला विम जेलचं लिक्विड आवडतं, पण हे परवडत नाही. म्हणजे 15 रुपयाचा जो पाऊच असतो ना, तो मला 8 दिवस पण जात नाही, म्हणजे 4-5 दिवस मॅक्स बस एवढं. त्याच्यानंतर ना काय पुरत नाही, म्हणजे ते लगेचच संपून जातं. म्हणून मी थोडंसं अवॉइड करते ते आणायचं. पण अशी भांडी वगैरे क्लीन करायची म्हटलं की छान वाटतं. जे सकाळचा फ्रीजमधला जो भाज्या ठेवायचा डबा होता ना, तो पण मी क्लीन करून ठेवला होता. मग तो साईडला ठेवून दिला आणि म्हटलं डबे ना इथं ठेवून देते, म्हणजे काय होईल माहिती आहे का, मला पण जागा तिथं मोकळी भेटेल आणि मग गॅस ओट्यावरती पण जास्त राडा पसारा असं काही दिसणार नाही. आणि हॉलमध्ये ठेवून दिलं असतं, पण धनुष काय करतो माहिती आहे का, मुद्दाम त्याच्यावरती हात उठवतो आणि खात असतो दिवसभर काय नाही काहीतरी, आणि सारखा तिथं हात लावत बसेल त्या डब्यांना किंवा त्याच्यावरती उडी मारेल, असले पराक्रम करतो. म्हणून मी काय केलं, ते किचनमध्येच ठेवून दिलं. नाहीतर मी ना हॉलमध्येच ठेवते, पण त्याच्या आता करामती जास्त वाढलेत. मी बसायची काम करत आणि तो काहीतरी उद्योग वाढून घ्यायचा, त्यापेक्षा नको म्हटलं रिस्क घ्यायला. मी काम करते ना तर इथंच असू देते आणि त्याला तिकडंच बस म्हटलं होतं. काय होतं ना, काम करताना थोडंफार फरशीवरती पाणी सांडतं आणि मग आला ना पटकन तर लगेच पडून जातो. म्हणजे फरशी खूप घसरडी आहे. काल पण तो खूप जोरात पडला, तो पण बाथरूममध्ये. मग त्याच्यामुळे मी थोडीशी काळजीच घेते. आणि किचनची ट्रॉली जी आहे ना, ती म्हणजे ही जास्त यूजमध्ये असते. ती म्हणजे आपण चहाचे कप ठेवतो, गाळणी, पक्कड, परत हे लायटर वगैरे सगळं त्याच्यामध्ये असतं, चमचे वगैरे. मग ना हीच ट्रॉली जास्तीत जास्त खराब होते. म्हणजे काय माहिती आहे का, तिथल्या वस्तू जास्त घेणं होतं किंवा डिश वगैरे ह्याच्यातच असतात, वाटी वगैरे. तर धनुषला ते खायचं म्हटलं की तो पहिला हा ड्रॉवर उघडून बघतो आणि मग त्याच्यामध्ये जे काही भांडं सापडेल ना तो ते घेतो. मग हात लागून किंवा परत सारखी सारखी त्यात भांडी ठेवून पण ते खराब होत होतं. आणि खराब झालं की आपलं मन थोडंसं नाराज होतं, म्हणजे असं वाटतं की बाबा हे खराबच दिसते, असंच तसंच. मला पण असंच होत होतं गेले 4-5 दिवस झालं. मग म्हटलं आपण हे फक्त एवढं क्लीन करून घेऊयात, बाकीचे काय जे नॉर्मल आहेत ना डबे वगैरे ठेवते ते एवढं काय खराब होत नाही. आणि मी नेहमीच असं करते की म्हणजे जेव्हा आज रात्री जर घासलेली भांडी असेल ना तर उद्या मी 9-10 वाजता मांडते. जी 10-11 वाजता घासलेली भांडी असतात ना ते संध्याकाळी 4 वाजता मांडते आणि 4 वाजता घासलेली भांडी असतात ना ते संध्याकाळी 9 वाजता मांडते. असं माझं त्या भांड्यांच्या बाबतीत शेड्यूल आहे. त्याच्यामुळे मी ओली भांडी लगेच काय फ्रीजमध्येच म्हणते, ट्रॉलीमध्ये काय ठेवून देत नाही. त्यामुळे ट्रॉली पण एवढ्या पटकन काय खराब होत नाही. आणि ही फक्त खराब होते जेणेकरून तिला सारखं सारखं हात लागतो म्हणून. ती ट्रॉली कशी बशी घासून घेतली. विचार करत होते की आपण बाथरूममध्येच नेऊन तिला घासूयात, परत म्हटलं नको, आधी बाथरूम घासून घ्यावं लागेल, परत मग ती घासत बसावं लागेल, त्यातच माझा वेळ जाईल. आणि आहे किचनवरती मोकळं तर आपण इथंच घासून घेऊयात. मग तिथंच घासून घेतली आणि परत सुकण्यासाठी ठेवली. उचलून मी परत साईडला पण ठेवले होते जेणेकरून तिला जरासं वारं लागेल आणि ती छान सुकेल म्हणून. आणि सुकल्यानंतर परत किचनवरती आणून ठेवली. आता माझी ह्या टायमिंगला माझी सगळी कामं आवरून झाली होती. म्हणजे हा टायमिंग आहे 4 वाजताचा.
तेव्हा मी दुपारची फरशी वगैरे पुसली, कपडे धुतली आणि त्याच्यानंतर मग थोडासा आराम केला एक एक तासभरासाठी. 3 वाजता काम आवरली, 3 ते 4 आराम केला. जरा मोबाईलचं एडिटिंग वगैरे म्हणजे व्हिडिओ एडिटिंग वगैरे करत बसले आणि त्याच्यानंतर मग हे झालंच परत आपलं सुरू. आणि ह्यांना फर्स्ट शिफ्ट आहे त्यामुळे ते लवकरच घरी येतात. म्हटले आपण हे काम आवरून घेऊयात, बाकीची पण बरीचशी कामं होती. आणि मग छान अशी किचन ट्रॉलीमध्ये सगळं लावून घेतलं तर किती चकाचक मस्त दिसते. आणि व्हिडिओमध्ये जेवढं छान दिसते ना तेवढंच त्यापेक्षा जास्त कितीतरी पटीने ना ते डोळ्यांना खूप छान वाटत होतं. तर म्हटलं एवढं किचन साफ केलं तर काहीतरी करूनच घेता आपण. तूप काढायचं राहिलं होतं आणि आता मला परवा दिवशी जायचं आहे गावाला, म्हणजे मे बी शुक्रवारीच जाईल मी मम्मीकडे. आणि मग म्हटलं आता हे काढून घेऊयात, नाहीतर परत राहिलं की तसंच राहून जाईल. आल्यानंतर पण भरपूर घरामध्ये पसारा असतो, म्हणजे 2 दिवस जरी आपलं घर बंद असेल ना तरी पण घरामध्ये कुठून एवढी घाण येते समजत नाही. मग ते आल्यानंतर ना राडा, मग हे काढत बसायचं का ते, म्हणून मग तूप काढून घेतलं, एकीकडे शेंगदाणे भाजण्यासाठी ठेवले. आणि मी लास्ट टाईमच तुपाची रेसिपी तुम्हाला दाखवली होती की मी कसं काढते ते, तर म्हणून मी ह्यावेळेस काय दाखवलं म्हणजे व्हिडिओ वगैरे शूट करत बसले आणि डायरेक्टली काढून घेतलं आणि जेव्हा उकळायला ठेवलं म्हणजे कडण्यासाठी ठेवलं ना तूप, तेव्हा व्हिडिओ काढला. तर तुम्ही पण नक्की असं तूप काढा, ट्राय करा. मला पण पहिलं येत नव्हतं, पण माझ्या मैत्रिणीने मला खूप छान अगदी सोप्या पद्धतीने शिकवलं. फक्त भांड्यांचा राडा पडतो, पण जेव्हा आपण त्या कामामध्ये एकदम प्रो झालेलो असतो ना तेव्हा आपल्याला ते एवढं काय वाटत नाही. म्हणजे थोडीशी भांडी वगैरे आपल्याकडून पडतात बस एवढंच. मी पण आधी खूप राडा पसारा सगळीकडं सांडमांड करून ठेवायची, पण आता एकदम व्यवस्थित एकदम हे करते, म्हणजे भांडी पण जास्त पडत नाही, मिक्सरसुद्धा खराब होत नाही किंवा मिक्सरचं भांडं पण जास्त खराब होत नाही असं. तुम्ही पण नक्की ट्राय करा. एकदा शिकलं की शिकलंच, परत आपण काय त्या गोष्टी विसरत नाही. आणि खूप छान पद्धतीने घरगुती तूप आपल्याला खायला भेटतं. मला तर खरं सांगते तूप वगैरे खायला अजिबात आवडत नाही. फक्त माझी अट्टाहास असतो ना तो फक्त ह्यांच्यासाठी, कारण ह्यांना तूप प्रचंड आवडतं. आता उन्हाळा सुरू झाला आणि आता वाटाणा पावटा त्याचे जेव्हा मी आमटी बनवते ना तेव्हा त्या आमटीमध्ये किंवा मसाले भात बनवला ना त्याच्यावर मसाले भातावरती पण त्यांना तूप खायला खूप आवडतं. शेंगदाणे पण भाजत होते आणि मग म्हटलं उभं राहून फक्त काय करायचं, आपण साईड बाय काहीतरी काम पण करून घेऊयात. हे दोन्ही हलवायचं काम तर सुरूच होतं, पण म्हटलं आपण खोबऱ्याचा किस बनवायचा होता तो करायला घेऊयात. आणि मला ना अचानक उचक्या सुरू झाल्या. आता 4-5 दिवस झालं मम्मीचं आणि माझं व्यवस्थित फोनवरती बोलणं होत नाही, कदाचित तीच माझी आठवण काढत असेल. ह्याच्यामागे काय रिझन आहे माहिती आहे का तुम्हाला? खरोखर जेव्हा आपल्या शरीरातलं पाणी कमी पडतं ना त्यावेळेस उचकी लागतात असं म्हणतात. पण एक जुनी म्हण आहे ना अशी की जेव्हा उचकी लागतात आपल्या तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपली कोणतरी आठवण काढते. आता कदाचित काय रिझन असेल काय माहिती, कारण मी दिवसभर तर भरपूर पाणी पिलं होतं, कदाचित मम्मीनेच आठवण काढली असेल. ती दिवसभर व्हिडिओ कॉलसुद्धा करत होती, पण ते काय व्यवस्थित दिसत नव्हतं रेंज नसल्यामुळे, त्याच्यामुळे तिला बहुतेक कदाचित आठवण येत असेल माझी, म्हणून उचक्या लागत असेल, असं काहीतरी असेल बहुतेक. मग मी लगेच खोबरं घिसायला घेतलं. मी ना आठवड्याचा मसाला करून ठेवते, तो काय ह्यावेळेस केलाच नव्हता.
म्हणून म्हटलं तो पण करून घ्यावा. पण आज काही वेळ नव्हता एवढा माझ्याकडे की मी तो मसाला बनवेल म्हणून. ह्याच बाकीच्या कामांमुळे खूप उशीर झाला. अजून जेवण वगैरे बनवायचं होतं. कदाचित बाहेरचाच काहीतरी प्लॅन आहे, कारण सकाळची खिचडी पण बरीचशी शिल्लक आहे किंवा छोटंसं काहीतरी आणता येईल, खाता येईल असं काहीतरी प्लॅनिंग आहे. बघू आता काय होतंय ते. आता थोडीशी भांडी वगैरे घासण्यासाठी पडली होती, चहाची होती. अजून धनुष तर झोपेतून उठलाच नव्हता, त्याला चहा दूध वगैरे द्यायचं होतं उठल्यानंतरनं. मग त्याला जबरदस्तीने उठवलं हे सगळं आवरल्याच्या नंतरनं. तर छान असं घरगुती तूप तयार झालं आणि एकीकडे शेंगदाणे पण कमी गॅसवरती मस्त असे भाजले होते आणि खोबऱ्याचा किस पण तयार करून झाला होता. तर असा माझा दिवस होता, म्हणजे खूप आनंदी. खूप दिवसातून असा दिवस मी घालवला, म्हणजे कामामध्ये आणि एकदम माइंड फ्रेश करून. तर असा होता आज माझा आजचा दिवस. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात उद्या, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.